डोंगराळ्यातील चिमुकलीवरील अत्याचार प्रकरणी शिवशक्ती सामाजिक संघटना आक्रमक, दोषीला फाशीची शिक्षा देण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील युगंधरिया यज्ञा जगदीश दुसाने या चिमुकलीवर झालेला अमानुष अत्याचार आणि निर्घृण खून हा संपूर्ण जिल्ह्याला हादरवून टाकणारा प्रकार ठरला आहे. या भयंकर कृत्याच्या निषेधार्थ शिवशक्ती सामाजिक संघटनेतर्फे औसा तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. शिवशक्ती सामाजिक संघटनेच्या तालुकाध्यक्ष मीनाक्षीताई डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलेल्या या निवेदनात संबंधित नराधमावर कठोरातील कठोर कारवाई करून त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी जोरदारपणे करण्यात आली. तसेच पीडित कुटुंबाला न्याय मिळावा, अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सरकारने ठोस पावले उचलावीत, अशीही मागणी यावेळी करण्यात आली. संघटनेच्या प्रतिनिधींनी सांगितले की, एका निरपराध चिमुकलीवर झालेला हा अत्याचार समाजासाठी अत्यंत लज्जास्पद असून अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा मिळाल्यासच अशा विकृत प्रवृत्तीला आळा बसेल. या निवेदनावेळी शिवशक्ती सामाजिक संघटनेच्या नीता चिंचोलकर, विद्या हजारे, राणी कदम, कलावती कांबळे, वर्षा हजारे, सोनाली लोंढे, अलका घोरपडे, आशाबाई शिंदे, पुष्पा सूर्यवंशी, लक्ष्मी पडोळे, अंजली पाटील, सुनीता शिंदे, राजिनी जावळे यांसह इतर पदाधिकारी व सदस्यांची उपस्थिती होती.
पाहिजे. बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. धन्यवाद साहेब.
काय आणि कशासाठी निवेदन दिलं आपण?
नमस्कार सर. आम्ही तहसीलदार साहेबांना हे निवेदन दिलंय की मालेगाव प्रकरणात जे झालेलं आहे, यज्ञावर जो अत्याचार झालाय आणि जो तिचा निर्घृण अशा पद्धतीनं खून झालेला आहे, हे अत्यंत विकृत आणि अत्यंत निर्घृण आणि समाजाला काळीमा फासवणारी एक घटना घडलेली आहे की ज्याचा आम्ही तीव्र निषेध करतोय. आणि आमच्या सगळ्या महिला संघटनेतून माझे जे महिला कार्यकर्ते वगैरे आहेत, तर जास्तीत जास्त कठोर शिक्षा त्या आरोपीला देण्यात यावी आणि त्या बाळाला न्याय देण्यात यावा आणि आपल्या देशातल्या म्हणजे परत असा गुन्हा होणार नाही किंवा होण्याच्या अगोदर लोक घाबरतील अशा प्रकारचा आम्हाला त्याच्यातून एक म्हणजे आमची एक सुरुवात आहे ही की सगळ्यांनी सगळीकडूनच केलं तर होणार आहे. ज्याच्या घरचं झालंय त्यानंच रडू द्या, त्यानंच हे करू द्या असं नाहीये. सगळ्याच्या म्हणजे प्रश्न सगळ्याच्या घरात, माता आहे, बहिणी आहेत, मुली आहेत, नाती आहेत, सगळ्याच्या घरात महिला नाही असं एकही घर नाही. तर महिला सुरक्षित कुठं आहेत? महिला घरातही सुरक्षित नाही, बाहेरही सुरक्षित. खेळायला गेलेल्या मुली जर तुम्ही उचलून नेऊन असं करताय म्हणजे विश्वास कोणावर ठेवायचा? शाळेत कशा मुली पाठवायच्या आम्ही, खेळायला कशा पाठवायच्या आम्ही? सुरक्षा कुठे आहे आमची? तुम्ही उगा नुसतं काय करताय, सरकार काय करतंय याच्याकडे का? तुम्ही एका रात्रीतून नोटाबंदी करू शकता, एका रात्रीतून तुम्ही सर्जिकल स्ट्राईक करू शकता, एका रात्रीत तुम्ही सगळे निर्णय घेऊ शकता. मग ही फाशी का देत नाही तुम्ही? का देत नाही त्या नराधमाला? तुम्ही पकडलंय, जेलमध्ये ठेवलंय, त्या कसाबसारखं करणार आहो का? 10 वर्ष सांभाळणार आहो का त्याला? त्याचं पालन पोषण करणार आहात का तुम्ही? ताबडतोब निर्णय घ्या, ताबडतोब आम्हाला न्याय द्या. मला महिलांनो, बाळाला न्याय मिळालाच पाहिजे.